श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २४२. वसिष्ठ पुढे म्हणाले, चित्त, अविद्या, मन, जीव, वासना अशा नावांनी ओळखला जाणारा देही हाच खरा कर्मकर्ता असून त्याला सुखदुःखांचे भोग घडत असतात. देह असले भोग भोगण्यास योग्यच नाही. देही म्हणजे प्रतिबिंबात्माच अविचारामुळे दुःख भोगीत असतो. अविचार अज्ञानामुळे उत्पन्न होत असल्याने अज्ञान हेच सुखदुःखांचे कारण आहे. रेशमाचा किडा जसा स्वतःच निर्माण केलेल्या तंतूंच्या जाळ्यात गुरफटतो, त्याप्रमाणे अविवेकामुळे जीव शुभाशुभ विषयांच्या जाळ्यात गुरफटतो आणि मन विविध पदार्थांच्या नादी लागून भ्रमण करीत राहते. शरीरात राहणारे मनच कधी उत्कंठित होते, कधी रडते, कधी मरते, कधी खाते, कधी वल्गना करते तर कधी निंदा करत सुटते. ह्या साऱ्या चेष्टा मन करते. देह यातील काहीही करू शकत नाही. घरात बसून मालक सर्व कामे करतो, घर काहीच करत नसते. त्याप्रमाणे देहात राहणारा जीव सारे काही करतो, देह काहीच करू शकत नाही. म्हणून मन म्हणजेच मनुष्य हे तू ध्यानात घे. शुभ वा अशुभ कर्मांचे सुखदुःखरूपी फल भोगणारे मन म्हणजेच खरा पुरुष आहे. असे मन ज्या उपायांनी शुद्ध होईल त्या उपायांचा तू अवलंब कर. देहच मी आहे अशी भावना असलेल्यांची संगत न करता शास्त्र आणि अभ्यास यांच्या योगाने मी ब्रह्म आहे अशी भावना झालेल्यांची तू संगत कर. कारण अशा जीवनमुक्त पुरुषांची सुखदुःखे समूळ नष्ट झालेली असतात. आत्मज्ञानामुळे मनाचा संकुचितपणा, जडता आणि अज्ञान नाहीसे होते. राम म्हणाला, मी चांडाळ आहे अशा भावनेमुळे लवण राजाला जे फल भोगावे लागले ते राजसूय यज्ञाचे अनिष्ट फल होते असे आपण जे म्हणता त्यास काही प्रमाण आहे काय? वसिष्ठ म्हणाले, तो गारुडी जेव्हा राज्यसभेत आला तेव्हा मी तेथे होतो. लवण राजाला राजसूय यज्ञाचे अनिष्ट फल मिळाले ही गोष्ट मी प्रत्यक्ष पाहिलेली आहे. गारुड्याचे इंद्रजाल शांत झाल्यावर राजासहित सर्वांनी मला त्या चमत्काराबद्दल विचारले. मी योगबलाने सर्व जाणून सर्वांना ते कथन केले.
राजसूय यज्ञ करणाऱ्या राजांना 12 वर्षे भयंकर आपत्ती भोगाव्या लागतात. लवण राजाला ते दुःख देण्यासाठी इंद्राने गारुड्याच्या वेशातील देवदूत पाठविला. मनानेच राजसूय यज्ञ करणाऱ्या लवण राजाला त्या गारुड्याने शारीरिक क्रियेच्या पाचपट म्हणजे 60 वर्षे आपत्तींमध्ये ढकलले आणि तो नभो मार्गाने निघून गेला, यात संदेह नाही. क्रियांचा कर्ता आणि फलांचा भोक्ता असलेले मन हठयोग व राजयोगाच्या अभ्यासाने शुद्ध करावे आणि निर्विकल्प समाधीने स्वरूपात त्याचा लय करावा. मग आत्मज्ञानाने मोक्ष स्थिती प्राप्त झाल्यावर गारुड्याने उत्पन्न केलेल्या मिथ्या वस्तू तुला सत्य वाटणार नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.